देशामध्ये जी घटना झाली ही मनाला अत्यंत दुःख देणारी घटना आहे. आतापर्यंत या षंढ लोकांनी बरेच काही गुन्हे केलेत, त्यातला सर्वात मोठा आपला केलेला घात आहे जो परवाच्या दिवशी झाला. अनेक निष्पाप जीवांची हत्या लोकांनी केली. हत्या करत असताना सर्वात मोठा घाणेरडा प्रकार हा की तू हिंदू आहे की मुसलमान आहे, हिंदू आहे गोळी मारायची, मुसलमान आहे सोडून द्यायचं. इतका विचित्र प्रकार. मी या सर्व गोष्टी बघत असताना मी शब्द दरिद्री माणूस नाही, पण खरंच आज माझ्याकडे बोलण्याकरता शब्द नाहीत. आपण सर्व लोक संघटित आहोत नुसतं असं नावाला म्हणतो, पण आपल्यातल्याच बऱ्या बऱ्याच लोकांच्या टिंबटिंबामध्ये किडा आहे सर्व धर्म समभावचा, तो आधी घालवला पाहिजे मला असं वाटतं. वैकुंठवासी आमचे गुरुजी वक्ते बाबा सांगायचे, वाक्य जरा कटू आहे पण बोलतोच, संडास कधी पवित्र नाही, मुसलमान कधीच मित्र नाही. आपण लोक त्यांनी गोळ्या चालवल्यात, आपल्याला गोळी चालवायची सुद्धा गरज नाही. मला असं वाटतं आपण इथं इथं जेवढी लोक हजर आहोत एवढा जरी विचार केला की या क्षणी आम्ही शपथ घेतो भारत मातेची की नालायक लोकांपासून कुठली वस्तू घेणार नाहीत, जीवे मरायची गरज नाही, असे मरतील की अन्न पाण्या वाचून हाय हाय करतील. मोदीजी त्यांचं काम करतील, शहाजी त्यांचं काम करतील, आपणही आपलं काम केलं पाहिजे. आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. आज सकाळी रुपालीताईंच्या स्वागताकरता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या, ज्यांचं भाषण मला नेहमी आवडतं, सुषमाताई अंधारे आल्या होत्या, त्या रडत होत्या. त्यांना माझी प्रार्थना आहे की शब्द हे शस्त्र आहे, तुमच्या शब्दात खूप मोठी धार आहे, या नालायकांना पाठीशी घालणं बंद करा. तुम्ही ज्या लोकांची कधीतरी बाजू घेतात, तुम्ही त्यांच्या बाजवा मांडतात, त्या बाजवा मांडणं थांबवले पाहिजे. यांना कधीच पाठीमागं नाही घातलं पाहिजे, यांना साथ नाही दिली पाहिजे असं मला वाटतं.
खरं म्हणजे अशा प्रकारच्या घटना या जगात सगळीकडे घडतायत.
आणि या सगळ्यातला जर सामायिक बिंदू जर कोण असेल तर तो सामायिक बिंदू आहे इस्लाम. आज जगामध्ये सत्तावन्न देशांपर्यंत इस्लामिक देश आहेत, परंतु परवाच्या घटनेनंतर जर आपण दोन दिवसापासून दूरदर्शनवर सगळे बसलेलो आहोत, त्यात जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल या सगळ्या घटनेचा निषेध करताना अजूनही खूप मोठ्या प्रमाणात मुस्लिम समोर आलेत असं दिसत नाही. ज्या मानसिकतेमध्ये स्वतःचा धर्म फक्त वाढवायचा आणि अन्य धर्मियांना या देशात जगात राहण्याचं स्वातंत्र्य नाही, अशा पद्धतीची ही मानसिकता आहे. ही मानसिकता सगळ्या जगाला संपवणार आहे. आणि त्यामुळे आपला लढा, आमचे सव्वीस बांधव गेले, सत्तावीस बांधव गेले, ठीक आहे, परंतु या सत्तावीस बांधवांचं बलिदान हे फक्त आज पुरतं ठेवून लक्षात ठेवून चालणार नाही, तर आम्हाला ब्रह्मदेशचा आदर्श घेतला पाहिजे. की ज्या म्यानमारमध्ये फक्त एका बौद्ध भिक्षूंनी ठरवलं आणि त्या देशातून सगळ्या मुसलमानांना बाजूला हाकललंय. आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की जर आमची शक्ती एकत्र आली, आम्ही जर सगळे एकत्र आलो तर आम्ही कुठल्याही सगळ्या प्रकारचं परिवर्तन करणार आहोत. आजही आपल्या देशामध्ये आपण बहुसंख्य आहोत, ऐंशी टक्के आहोत, फार कमी नाहीये. ऐंशी टक्क्यातल्या पन्नास टक्के लोकांनी जरी आज विचार केला की आम्ही हिंदू धर्मासाठी म्हणून सगळं आमचं जीवन जगू, तरी चाळीस टक्के संख्या येते. चाळीस टक्केच्या बळावरती आपण बदल करू शकणार आहोत.
आज काश्मीर पहलगाम येथे जो भ्याड halla झाला आहे त्याचा अखिल हिंदू समाज म्हणून एकत्र येऊन त्याचा निषेध केलेला आहे. पाकिस्तानचे झेंडे इथे जाळलेले आहे, पुतळा जाळलेला आहे आणि या माध्यमातून खरं आज आम्ही या भारत देशामध्ये एकीकडे सर्व धर्म सहभावाच्या भावना ठेवायच्या आणि एकीकडे मला वाटतं धर्म विचारून मारलं जायचं. म्हणजे आज तुम्ही बघत असाल तर आमच्या हिंदू बांधवांचे कपडे उतारून तो हिंदू आहे का मुस्लिम असं पाहून मला वाटतं त्यांना गोळ्या घातलेल्या आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आमच्या भारताचे लाडके पंतप्रधान आमचे गृहमंत्री अमित भाई शाह यांची कालच मिटिंग झालेली आहे आणि कडक निर संरक्षण मंत्री आणि कडकच त्यांनी निर्णय घेतलेले. आम्ही सर्व अखिल हिंदू म्हणून भारतीय म्हणून मला वाटतं त्यांच्या पाठीमागे उभे राहू आणि भविष्यात अशी घटना होणार नाही. पण आता ह्या गोष्टीला मला का इटका जवाब पत्थर से देंगे ह्या सर्व हिंदू भावना सर्व जागृत झालेल्या युवकांच्या आतापर्यंत सहन केलं, पण आता हिंदू म्हणून कोणी सहन करणार नाही अशा भावना <clears throat> सर्व आमच्या हिंदू बांधवांच्या दिसत आहे. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
परवा आपण पाहिलं असेल, पहलगामला ज्या प्रकारे हिंदूंवरती, निकृष्ट अशा हिंदूंवरती गोळ्या झाडून आपण जात धर्म पाहून हत्या करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून केलेला हा दहशतवाद, इस्लामी दहशतवाद हा भारतातनं संपवला पाहिजे. म्हणून या माध्यमातून आता हिंदू एक महाराष्ट्र नव्हे भारतभर एक झालेला आहे आणि या माध्यमातून आजचं निदर्शने करण्यात आलेले आहे. त्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचा ध्वज, त्यांचा झेंडा असेल, त्यांचे पुतळा असेल, या माध्यमातून जाळण्यात आलेला आहे.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.